मिरजेत सांगली लोकसभा उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक सात मध्ये पदयात्रा संपन्न. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासह महायुतीच्या नेत्यांची हजेरी. मिरज विधानसभा क्षेत्रात गेल्यावेळीपेक्षा जास्त मताधिक्य मिळेल, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा विश्वास. सांगली लोकसभा निवडणुकीतील उमेदवारांच्या प्रचाराचा धुरळा उडालेला आहे. सांगली लोकसभा क्षेत्रातील शहर, गावोगावी, वस्ती वस्ती, गल्ली आणि घराघरात उमेदवारांचं चिन्ह पोहोचण्यासाठी उमेदवारांसह नेते तसेच कार्यकर्ते भर उन्हात पदयात्रा काढत आहेत. आज मिरज शहरात आज महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक सातचे भाजप नगरसेवक गणेश माळी, संगीताताई खोत, गजेंद्र कल्लोळी यांनी पदयात्रा काढली. यावेळी मकरंद भाऊ देशपांडे, युवा नेते सुशांतदादा खाडे, काकासाहेब धामणे, मोहन वानखंडे सर, इद्रिसभाई नायकवाडी, अतहर नायकवाडी, जमील बागवान, योगेंद्र थोरात, महादेव अण्णा कुरणे, दिगंबर जाधव, सागर वानखंडे, सचिन कांबळे, सुनीताताई मोरे, प्रदेश सचिव फारुख जमादार, शशिकांत वाघमोडे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभाग क्रमांक सात मध्ये वाद्याच्या गजरात विविध मार्गांवर ही पदयात्रा संपन्न झाली. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे तसेच नगरसेवकांनी, कार्यकर्त्यांनी संजय काका पाटील यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. संजय काका पाटील यांनी मिरज शहरातील विविध मंदिरात भेट देऊन आशीर्वाद घेतला. गेल्या निवडणुकीच्या वेळी या वेळी संजय काका पाटील यांनी मिरज शहरातील विविध मंदिरात भेट देऊन आशीर्वाद घेतला. गेल्या निवडणुकीच्या पेक्षा यावेळी संजय काका पाटील यांना जास्त मताधिक्य मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये मिळेल असा विश्वास पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केला आहे.
काही नाही, आज मिरज तालुक्यामधल्या शहरामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातल्या गावांना आता सुरुवात केलेली आहे. काही ठिकाणी पदयात्रा काढली, लोकांना भेटत नमस्कार करत आम्ही या ठिकाणी इथपर्यंत आलो. काही मंडळी पुढे जातात तोपर्यंत आम्ही एक दुसऱ्या बैठकीला जातोय. आज दिवसभर हा प्रोग्राम आहे. संध्याकाळी आपणाला याचा सगळा वृत्तांत दिला जाईल. लोकांच्या दृष्टीनं उत्साह आहे, कुठेही अडचणीची बाजू नाही. पालकमंत्री महोदय यांच्या या दृष्टिकोनातून आधिपत्याखाली या विधानसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणानं चांगली घोडदौड सुरू आहे, हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो.
धन्यवाद. लोक लोकसभेच्या निवडीच्या माध्यमातून आज मिरज विधानसभा इथे का- काकासोबत आम्ही रॅल्या काढणं, बैठका घेणं असा दिवसभराचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. संध्याकाळी आम्ही ग्रामीण भागामध्ये पण आम्ही बैठका चालू केलेल्या आहेत. त्यांनाही मोठे यश यायला लागले, त्यांनाही आपला रिस्पॉन्स चांगला मिळतोय, शहरामधला बी रिस्पॉन्स चांगला आहे. त्यामुळं निश्चित आहे की कोण काय बोलतो त्या विषयावर माझं आज जायचं नाही मला, पण निश्चित आहे की मागल्या वेळी जे लीड पडलं होतं त्या लीडपेक्षा त्याच्यापेक्षा जास्त लीड घेऊन काका ह्यावेळी निवडून येतील आणि कमळाचा झेंडा इथं फडकवतील असा मला विश्वास वाटतो. सर्व कार्यकर्ते, सर्व माझ्या कार्यकर्त्या बंधू बहिणी सगळ्या कामाला लागलेल्या आहेत. त्यामुळे एवढं ऊन असलं तरी सुद्धा ह्या आमच्या महिला बहिणी सगळ्या इथं उपस्थित आहेत. त्यामुळे निश्चित समजा की आज प्रत्येक घराघरामध्ये कमळ पोचले आणि कमळाला मतदान होणार आणि ते मत दिख्यानं काका निवडून येणार. धन्यवाद.
SANGLI लोकसभा भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आज मिरज शहरामध्ये प्रभाग क्रमांक सात मध्ये प्रचाराचा नारळ शेतकरी चौक गणेश मंदिर इथे आज फोडण्यात आला आणि प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळेला प्रभागातील सर्व नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. आज स्वतः संजय काका पाटील, नामदार सुरेशभाऊ खाडे इथे उपस्थित होते आणि प्रभागातून आज घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटप करण्यात आले व भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि आमच्या प्रभागामध्ये आज जे जो नागरिक आज इथून बाहेर पडेल तो भारतीय जनता पार्टीला मतदान करेल याची ग्वाही नागरिकांनी आम्हाला दिलेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्व नागरिकांचे आज इथं आभारी मानतो.
लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आज वॉर्ड नंबर सात मध्ये या ठिकाणी प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीला प्रामुख्यानं उमेदवार संजय काका पाटील, त्याचबरोबर या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री अ, खाडेभाऊ, त्याचबरोबर या वार्डाचे नगरसेवक गणेशजी माळी, गायत्रीताई कल्लोळी, आम्ही सर्वजण अ, आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख नेते, त्याचबरोबर कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. अतिशय जल्लोषाच्या वातावरणामध्ये या वॉर्ड नंबर सात मधील जवळजवळ आठ ते दहा गल्ल्यामध्ये फेरी पूर्ण झालेली आहे. लोकांचा मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. नक्की अ, मी सांगू इच्छिते की अ, गेल्या अ, निवडणुकीपेक्षा यावेळेला अ, जास्तीत जास्त लीड संजय काकांना मिळेल, कारण लोकांना विश्वास आहे संजय काकांच्या कामावर, त्याचबरोबर मोदी सरकारांवर विश्वास असल्यामुळं नक्कीच ही यशदायी अशी निवडणूक आम्हाला ठरेल आणि लोकांचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीनं जो आहे तो अशाच पद्धतीनं जनतेनं आम्हाला आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करते. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.